बघा, एका समांतरभुज चौकोनाची उंची 18 सेंटीमीटर, क्षेत्रफळ 216 चौसेमी, तर पाया किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना सूत्र, काही काही महत्वाचे जे सूत्र आहेत ते सूत्र पाठ करा. समांतरभुज, समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ आणि काढण्याचं सूत्र आहे लेकरांनो की पाया गुणीला उंची. आता इथं क्षेत्रफळ, समांतर भुज चौकोनाचं क्षेत्रफळ 216 चौसेमी इथं क्षेत्रफळाच्या ठिकाणी मांडा. प्रश्नामध्ये पाया विचारला, पाया हा शब्द असाच राहू द्या आणि उंची दर्शवली 18 सेंटीमीटर उंचीच्या ठिकाणी. आता 216 कडे येताना 18 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल, भागीला मांडावी लागते. हा गणितीय गुणधर्म या न्यायाप्रमाणे 18 भागीला हा भाग जातो 12, म्हणजे 12 सेंटीमीटर हे माप का, तर हे क्षेत्रफळ इथं चौसेमी मध्ये दर्शवलं, म्हणजे 12 सेंटीमीटर हा त्या चौकोनाचा पाया. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. लेकरांना म्हणजे गोरगरीब ग्रामीण भागातील मुलांना मुलींना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या कळकळीनं हा ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. समांतरभुज चौकोन तसेच चौकोनावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.